सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शिरपुरातील निमझरी नाका परिसरातील सिद्धिविनायक कॉलनीत राहणारे केंद्र प्रमुख ऋषिकेश कोळी हे दिवाळीतील सुट्टीत दोन दिवस कुटुंबियांसह बाहेरगावी गेलेले होते. त्यामुळे घर बंद असल्याची संधी साधत चोरट्यांनी घरफोडी केली आहे. आज ऋषिकेश कोळी हे घरी परतल्यानंतर घरचे कडी कोयंडा त्यांना दिसले आणि आपल्या घरात चोरी झाल्याचं लक्षात आलं. चोरट्यांनी घरातून सुमारे पन्नास ग्रॅमचे सोन्याचे व चाळीस भारचे चांदीचे दागिने व तांबे पितळीची भांडी, शासकीय टॅब चोरून नेले असल्याची माहिती त्यांना यावेळी दिली आहे. याबाबत ऋषिकेश कोळी यांनी शिरपूर शहर पोलिसांना कळविले असता पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली आहे. तसेच परिसरातील सीसीटीव्ही फुटेजचीही तपासणी सुरू केली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली आहे. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
माझे नाव ऋषिकेश तात्याजी कोळी. दिवाळीनिमित्त मिसेस बाहेरगावी गेलेली होती माहेरी. मी धुळ्याला गेलेलो होतो. काल गावून परत येत असताना राहणार अ, सिद्धिविनायक कॉलनी, शिरपूर. आम्ही काल दुपारी दोन अडीचच्या दरम्यान घरी आलो असता दरवाजा उघडायला गेलो असता दरवाजाचा कडीकोंडा कटरच्या साहाय्याने तोडलेला आढळला. घरात घुसल्यावर सगळं सामान अस्ताव्यस्त पडलेला होता. कपाटातील सुमारे अ, पन्नास ग्रॅम सोने व चाळीस भार चांदी चोरीस गेल्याचे आढळले. तसेच अ, पितळी भांडे व शासकीय टॅब चोरीस गेल्याचे आढळून आले. अ, कॅश हजार पंधराशे रुपये होते, ते पण चोरून नेलेले आहेत.
तुमची.
आता फक्त माझ्या एवढीच अपेक्षा आहे की पोलीस यंत्रणेनं योग्य तो तपास करून न्याय मिळवून द्यावा.